करता तुम्ही भिवंडी अंजूरफाटा रस्त्याची नेमकी काय प्रचार आहे आणि काय अधिकाऱ्यांशी बोलणं झाले भिवंडी अंजूरफाटा जो रस्ता आहे कशेळीपासून आपण पाहत असाल पहिल्या पावसातच रस्त्याला अनेक ठिकाणी पाणी भरून पूर्ण जाम झालं होतं आणि या संदर्भात मेट्रोचे अधिकारी असतील एम एम बारेच्या असतील डब्ल्यू डीचे अधिकारी असतील या सगळ्यांना मी आज इथं पाहणीसाठी बोलवलं पाहणी दरम्यान एक निदर्शन असं आलं तर दोन्हीही डब्ल्यू डी असेल किंवा एम एम आर डी असेल दोन्ही अधिकारी हात झटकण्याचा प्रयत्न करतात यांच्याकडून जे लिहून घेतलं ती ही वस्तुस्थिती खूप भिन्न आहे एकंदरीत काम करण्याची मानसिकता अधिकाऱ्यांमध्ये का नाही याचं मलाही उत्तर मिळत नाही परंतु आता जी पाहणी केली सगळं दाखवलं अपेक्षा आहे अगोदर नाही केलं पण आता तरी तत्परतेने काम करतील आपण पाहिलं असेल आता पुण्याला पण जिथं आहोत इथंही पहा गटारांची अवस्था होली मेरी स्कूलच्या इथं पहा काल्हेरला पहा या रस्त्यालगत जेवढ्या जुन्या मोऱ्या होत्या जेवढे जुने, जुने नैसर्गिक नाले होते या सर्व मोऱ्या आणि नाले नव्वद टक्के बंद करण्यात आलेले आहे आणि भविष्यात तर ह्या रस्त्यावरून पावसाळ्यात चार महिने बंद ठेवायला लागेल अशी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकतो आणि म्हणून तात्काळ उपाययोजना व्हाव्या म्हणून या आधी सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांनी इथं बोलवलेलं आहे दोन दिवसात कशाप्रकारे काम चालू करायचं काय करायचं या संदर्भात तेही आढावा घेतील आणि खास करून आपण बघितलं असेल इथले लगत जेवढे बिल्डर आहेत या सगळ्या बिल्डरांनी सगळे नैसर्गिक नाले जे असतील किंवा मोऱ्या असतील ह्या बंद केलेल्या आहेत तर त्या पुन्हा चालू झाल्या पाहिजे तरच हा पाण्याचा निचरा होऊ शकेल तर हा रस्ता वाहत वाहतुकीसाठी राहील आणि या गावांचं संरक्षण होईल स्थानिक ग्रामपंचायत बघा आता खरं म्हटलं तर दिस्तो, दिस्तो, ही जेवढी डेव्हलपमेंट दिसतो विकास दिसतो ह्या सगळ्या कुठल्याही प्रकारच्या परवानग्याने घेता फक्त ग्रामपंचायतच्या परमिशनवर हे सगळे बिल्डिंग झालेले आहे हरकत नाही गाववाल्यांच्या जागा डेव्हलप व्हाव्या परंतु त्या योग्य पद्धतीने व्हाव्यात चांगल्या पद्धतीने जेणेकरून भविष्यात देखील त्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल परंतु ग्रामपंचायत असेल किंवा इतर अधिकारी वर्ग खास करून अधिकारी वर्ग या सगळ्या गोष्टीला पाठीशी घालतात आणि आपली जबाबदारी देखील पुढं ढकलून देतात म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचं मी स्वतः एक हप्त्यात पाठपुरावा करून पूर्ण माहिती घेऊन मग संबंधितांवरून कारवाई करण्यासंदर्भात आपल्याशी एक प्रेस कॉन्फरन्स पण साहेब अनेक वेळा तुम्ही या विषयावर आवाज उठवलेला आहे मात्र तरी इथली वाहतूक कोंडी आणि या नाल्यांचा प्रश्न प्रलंबित आहेत तर अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांवर काय कारवाई करण्यासंदर्भातली आपण काय तजवीज करणार किंवा काय असेल बघा आज अधिकाऱ्यांकडून मी लिहून घेतले आहे मुद्दा म्हणून लिहून घेतलेला आहे जेणेकरून त्यांनी जे लिहिलं मी दोन दिवसात त्याच्यावर स्टडी करणार आहे आणि जर चुकीचं आढळलं तर शंभर टक्के त्या अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी करणार आणि मला पूर्ण कल्पना आहे हे सगळे अधिकारी काम करण्याच्या मनस्थितीत नाही कदाचित त्यांचा काही याच्यात फायदा नसेल परंतु मी नेहमीच सांगतो मागचं विसरून जायचं पुढं जर चांगलं करता येईल ते चांगलं करायचं पुढं तरी चांगलं करतील अशी अपेक्षा आहे नाही केलं तर त्या त्या अधिकाऱ्यानं धडा शिकवण्यात येईल